सुधाकर घारे यांची राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घरवापसी, महाविकास आघाडीला बळ, कार्यकर्त्यांचा जल्लोष. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी काही महिन्यांपूर्वी सामूहिक राजीनामा देत विधानसभा निवडणूक अपक्ष लढवली होती. या निवडणुकीत त्यांनी महायुतीच्या उमेदवाराला कडवी झुंज दिली, मात्र त्यांचा निसटता पराभव झाला. पराभवाने खचून न जाता घारे पुन्हा एकदा सक्रिय झाले आणि त्यांनी बुधवारी 9 एप्रिल रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पुन्हा प्रवेश केला आणि हजारो कार्यकर्त्यांच्या साक्षीने सुधाकर घारे यांनी पुन्हा एकदा घड्याळ हाती बांधले. कर्जत येथील रॉयल गार्डन येथे आयोजित पक्षप्रवेश आणि जनसंवाद मेळाव्यात हा कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ, नाशिक इगतपुरीचे आमदार हिरामण कोसकर यांच्यासह खोपोली, खालापूर, कर्जत, माथेरानमधील अनेक नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खासदार सुनील तटकरे यांनी यावेळी बोलताना सांगितले की, राजकारणात अनेक अनपेक्षित वळणे येतात आणि काही वेळा राजकीय बंधनांमुळे तडजोडी कराव्या लागतात. मात्र अशा परिस्थितीतही सुधाकर घारे यांनी पराभवाने खचून न जाता पुन्हा जनतेच्या सेवेसाठी स्वतःला समर्पित केले, हे कार्यकर्त्यांसाठी प्रेरणादायी आहे. गेल्या काही महिन्यांपासून मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस संघटनेची ताकद दिसून येत आहे आणि आता एकजुटीने पुन्हा एकदा पक्षबांधणीच्या दिशेने वाटचाल करण्याची गरज आहे, असा संदेश त्यांनी कार्यकर्त्यांना दिला. या कार्यक्रमादरम्यान कर्जत येथील नवीन रेल्वे स्थानकाला वीर हुतात्मा हिराजी पाटील यांचं नाव देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कर्जत खालापूरच्या वतीने खासदार सुनील तटकरे यांना निवेदन देण्यात आले. या पक्षप्रवेश सोहळ्यात रायगड जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती आणि शेतकरी कामगार पक्षाचे नेते नारायण डामसे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. याशिवाय 19 वर्षे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत मनसे असलेले सचिन कर्णुक यांनीही राष्ट्रवादीचा झेंडा हाती धरला. अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ, जयंत धुळे, अशोक भोपतराव, भरत भगत, सचिन कर्णुक आदींनी यावेळी आपले विचार व्यक्त केले. सुधाकर घारे यांच्या घरवापसीमुळे रायगड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि पर्यायाने महाविकास आघाडीला अधिक बळ मिळण्याची शक्यता आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये याचा सकारात्मक परिणाम दिसून येऊ शकतो. आगामी काळात पक्ष अधिक मजबूत होईल, असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
कर्तव्य असेल ते तुम्ही पार पाडलं. निश्चितच आपण ज्या काही सूचना केल्यात, आपल्या ज्या अपेक्षा व्यक्त केल्यात आणि त्या सुद्धा सहज नाही व्यक्त केल्या का आता मनसेचे आपले नेते त्यांनी सांगितलं का एका आदिवासी गावाला जो काही रस्ता करून दिला, त्या तिथल्या आम्ही बिगर रस्त्याच्या गावांमध्ये राहिलोय, बघितले. आता आपण शहराच्या निगडीत आहोत म्हणून फारसं काही जाणीव होत नसेल असं मला वाटतं, पण तरी सुद्धा आमच्या आदिवासी मागासवर्गीय वस्त्या या अतिशय दुर्गम भागात जेव्हा राहतात, त्यावेळेला त्यांना पाण्याचा त्रास असेल, डिलिव्हरीचा त्रास असेल, अनेकांना रस्त्यात मृत्यूला सामोरं जावं लागतं. हे मी स्वतः माझ्या डोळ्यानं पाहिले, मी अनुभवलंय आणि त्याचं दुःख ज्यांना जाणवतं ते खरे नेते असं म्हणून त्यांना मी त्या ठिकाणी मनापासून धन्यवाद देईन. आज प्रवेश जो काय आपण केलाय, तर मला वाटतंय सहज माणूस प्रवेश करत नाही. आता अपेक्षा म्हणून तुम्ही व्यक्त केल्या त्या सुधाकर भाऊच्या केल्या, पण त्याच्याबरोबर सर्व भागाच्या ज्या काही अडचणी आहेत, मग त्या रस्त्यांच्या असतील, पिण्याच्या पाण्याच्या आपण सांगितल्या, सांस्कृतिक भवनांच्या सांगितल्या, आणि आदिवासी लोकसंख्या जर एवढ्या मोठ्या प्रमाणात जर इथं आहे तर आदिवासी विभागाचे मला वाटतं तटकरे साहेबांच्याच माध्यमातून फक्त इथं TSPचे किंवा OTSPचे पैसे मिळतात. अन्यथा आतापर्यंत मी बऱ्याच वेळा पाहिलं, पण अजूनही एक कमी आहे. माझी विनंती राहील सगळ्या कार्यकर्त्यांना का आदिवासी वैयक्तिक योजना ज्या आहेत त्याची संख्या फार कमी आहे आपल्या इथं, फारच कमी. आणि त्याला कारण एकच आहे, कार्यकर्त्याचा दोष नाही, त्याला जातीचे दाखले नाही. जातीच्या दाखल्यांचे कॅम्प लावा, आपण पक्षामार्फत लावू कॅम्प, त्यांना लागणारे पेपर अधिकाऱ्यांना एका जागेवर आणून 8 दिवसात 4 दिवसात आपण त्यांचे दाखले देऊ शकतो. कारण दाखले नसतील तर तो आदिवासी कसा? ती योजनाच आदिवासीची दाखल्याशी निगडीत आहे. तर मी आपण जो सांस्कृतिक भवनाचा मुद्दा मांडला साहेब, आपण त्यांना बुधवारीच आपलं आणि माझे पत्र देऊन एकच नाही तर तुम्ही विभागवाईज जर सांगितलं का ट्रायबलची इथं एवढं मोठं पॉप्युलेशन आहे, तर सांस्कृतिक भवन देऊन त्यांच्या मोठ्या कार्यक्रमांना, लग्नांच्या कार्यक्रमाला 1-1 1.5-1.5 कोटी रुपयापर्यंत आपल्याला कार्यालय करता येतात. कुलकर्णीच्या गोळ्या 4 वेळेला झोपेपर्यंत, अन्न खाऊन जगतो का गोळ्या खाऊन जगतो? म्हणून अन्न हे औषधाप्रमाणे खायला तुम्हाला प्रबोधित करणं किंवा निर्मिती जी होते, पनीर, माझ्याजवळ गाई आहे, जर्सी गाय, 4 लिटरच्या खाली दूध देत, म्हणजे वर दूध देत नाही, पण विकायला नेलं ना तर मी 4 लिटरचे 10 लिटर करून विकतो. अशीच परिस्थिती पूर्ण महाराष्ट्राभर आहे. त्याचं पनीर, त्याचं खवा वगैरे जर धरला तर एवढं दूध येतं कुठून? साहेब, मी एकच पाहिलं होतं, आता ईद होता, इतर दिवशी समजा मुस्लिम कम्युनिटीच्या घरात 1 लिटर दूध लागत असेल, पण रमजानच्या काळात 4 लिटर दूध लागत असेल, कारण ते शिरकुर्म्याला लय ना भरमसाठ देतात, तरी दूध आपल्याला कमी नाही आलं. हो, आलं कुठून?
आदल्या दिवशी आपला श्रीखंड पाडव्याला चार पट लागला असेल, आलं कुठून? ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या आता आपल्याला जोपासल्या पाहिजे किंवा जाणीवपूर्वक आपल्या शरीराला गरज आहे म्हणून त्याची काळजी त्या ठिकाणी घेतली पाहिजे. हे जे जे डिपार्टमेंट आहे त्याच्यात निश्चित मी दादांना नेहमी सांगत असतो, दादा गरीब खातं मी का सांगितलं, गरीब मराठी गरीबाला डिपार्टमेंट दिलं ते का? 50% लोक आहेत, पण सांगायला झालं 50% लोक. एक सॅम्पल तपासून यायला 14 महिने लागायचे रिपोर्ट यायला. यंत्रणा तीच, माणसं तीच. थोडीशी हालचाल केली तर आता 22व्या दिवसावर रिपोर्ट आलाय, 22, 14 महिन्याचा 22 दिवस आहे. मानसिकता काम करायची असेल किंवा पाठीमागा हाक्या चांगला असेल, हाक्या आपला कसा आहे, है ना? तुमच्या इकडं गाड्या आहेत ना?
अपघाताने या निवडणुकीमध्ये तुम्हाला दुर्दैवाने पराभूत व्हावं लागलं तरी जिद्द न हरणारा नेता, त्याचं नाव आहे सुधाकर घारे, याचा मला मनापासून अभिमान आहे. राजकारणामध्ये अनेक वेळेला अनेक गोष्टी घडत असतात. काही वेळेला राजकीय बंधनाला सुद्धा सामोरं जावं लागत असतं, परंतु पराजयाने न टेबकता पुन्हा एकदा लोकांच्या सेवेशी काम करण्याची मानसिकता दाखवल्याच्या नंतर पक्षाची ताकद, कार्यकर्त्यांचं मोह, सर्वसामान्य जनतेची असलेली दीर्घकाळची सेवा किती ताकदीने संघटित होऊ शकते, गेले अनेक महिने आपण सर्वजण या मतदारसंघामध्ये निश्चितपणे अनुभवता. या साऱ्याचा परिणाम निश्चितपणे त्या ठिकाणी झाला की नारायणराव डामसे, तुमच्या आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांना सुद्धा विश्वास वाटला की नाही की सुधाकर शेठ घारेंच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर आयुष्यभरामध्ये जसं काम केलं त्याच्यापेक्षा जास्त काम करण्याची संधी आपल्याला मिळेल, हा विश्वास तुमच्या मनामध्ये त्या ठिकाणी निर्माण झाला. ती किमया आपल्या नेतृत्वाने त्या ठिकाणी दाखवली, आपल्या जयवंती ताईंनी दाखवली, रवींद्रजींनी दाखवली, गजानन देशमुखांनी दाखवली, जयेंद्र देशमुखांनी दाखवली, मनोहर देशमुखांनी दाखवली. आणि मगाशी मी आवर्जून विचार ऐकत होतो सचिनजी, तुमचे अतिशय मार्मिक शब्दात, योग्य शब्दामध्ये नेतृत्वाच्या बद्दलचा आदर व्यक्त करत 19 वर्ष ज्या राजकीय पक्षामध्ये आपण वाटचाल केली त्याच्याबद्दलचा आदर ठेवत उद्याच्या भविष्याची चाहूल आपण मनामध्ये अंगीकारली आणि आज सुधाभाऊच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतात. प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून या सर्व सहकाऱ्यांचं अंतःकरणापासून अजितदादांच्या मार्फत मी पुन्हा एकदा या कर्जतच्या भूमीमध्ये मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. खरं दीर्घकाळ या तालुक्याच्या राजकारणाशी, इथल्या जडणघडणीशी माझा झिरवळ साहेब 1992 सालापासूनचा तसा संबंध आहे.
84 सालामध्ये मी जिल्हा युवक काँग्रेसचा अध्यक्ष झालो. 41 वर्षाचा कालखंड कसा गेला ते कळलं नाही, पण या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांची, या तालुक्यातल्या जनतेशी एक तऱ्हेची भावनिक बांधिलकी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची गेल्या 40-41 वर्षापासूनची आली. माझ्या मतदारसंघावरती मी जेवढं प्रेम केलं असेल तेवढंच किंवा त्याच्यापेक्षा खचित अधिक जास्त या कर्जत खालापूरच्या मतदारसंघावरती, जनतेवरती प्रेम केलं. पण मला नम्रपणे सांगायचं की या मतदारसंघातल्या जनतेने सुद्धा तितक्याच पद्धतीचा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आयुष्यभरासाठी दिला, म्हणून ही वाटचाल मला त्या ठिकाणी निश्चितपणाने करतात. एका हाताने कधी थाळी वाजत नसते. योग्य पद्धतीने भूमिका बजावण्याची, न्याय्य पद्धतीची भूमिका आपण स्वीकारल्याच्या नंतर जनता अतिशय पूर्णपणाचं पाठबळ त्या ठिकाणी निश्चितपणाने उभं करत असतं.